माझं नाव बाळासाहेब शंकर जैद, गाव गुंडाळवाडी, तालुका खेड, राजगुरुनगर, जिल्हा पुणे. कॉन्टॅक्ट नंबर चौऱ्याण्णव झिरो चार सोळा सत्त्याण्णव चव्वेचाळीस. आता आमच्याकडे ही दोन खोंड आहेत. याचं नाव सरपंच आहे आणि त्याचं नाव PUBG. हा खरसुंडून आणलेला आहे आणि तो सांगोल्यावरून आणलेला आहे. आणलेला चार पाच महिने झाले. आता हा बारका आणला त्यावेळेस नऊ महिन्याचा होता तो, आता काहीतरी पा पंधरा एक महिन्याचा झाला आणि तो वर्षाचा होता, म्हणजे आता तो स सतरा अठरा महिन्याचा तो झाला. हा स सरपंच आहे. याचं वैशिष्ट्य लांबलचक आहे, सडपातळ आहे, शिंगुटीला पातळ आहे, पळायला एक नंबर पळतो हा आणि गाठात झुपायला अगदी उडी टाकी डायरेक्ट. त्यानंतर PUBG हा बैल झुपून पहिला उभा करायला लागतो ना, हा नंतर झुपणी आणायला लागतो. आम्ही आता जशी मी दहावी शाळा सोडली तशापासून ब बैलच सांभाळतोय. याच्या अगोदर दानगऱ्या होता, बिम्या होता, इंग्रज्या पपट्या अशी ब बरीच बैलं होऊन गेली माझ्याकडं. त्यावेळेस शर्यती चालू होत्या ना. आता माझ्याकडे पाच बैल आहेत, शर्यतीला चार पळतात. त्या बाजारातून मग तिकडून बैल म्हणजे तसं नियमाने एखाद्याला दार्जिन असतं ते, असं काही नाही का ह्याच बाजारातून का आणली, एकामेका दार्जिन असतं बैल. आम्हाला बैल तिकडून दार्जिन लागत म्हणून आम्ही तिकडून आणतो बैल. बैलाची शिंगुटी ब बघून बैल घ्यावा, शेपूट पा पातळ असावा, कांबळ नसावा बैलाला, पातळ सटसटीत असावा बैल. असे रूप बघून आम्ही बैलच खरेदी करतो का ते शर्यतीला चालू मै पळतात, खास शर्यतीसाठीच आणलेली ती ना. याच्या अगोदर आमच्या एक दानगाऱ्या बैल होता, त्यानंतर एक बिम्या बैल होता. साधारणतः सत्त्याण्णव साली एक बिम्या म्हणून बैल होता, सत्त्याण्णव साली. त्याच्यापासून आम्हाला बैलांचा नाद लागलेलाच होता. आणि मग ती बैल पळाली घाटात आणि मग त्यानंतर ही आणली. मध्ये यायचं आमची येऊन जाऊन चालूच असते बैलांची. बिम्या दानगाऱ्या ही दोन्ही कांड्यावर बैल पळणारी होती, एक नंबर पा कांड्याला पळत होती. फार घाट उघडा घाट असला तरी पण ती सरळ स्टेट निघायची. त्यांनी त्यांनी बरोबर त्यावेळेस घाट चालू होते ना, त्यामुळं ब भरपूर घाट केले त्यांनी. त्यामुळं त्या बैलांमुळं आमचं नाव लौकिक झालं. बैल गा गाड्याचा छंद पहिल्यापासून होताच आम्हाला, त्यानंतर अजून वाढत गेला तो, आजपर्यंत आम्ही जपलाय तो छंद. आम्ही ज्यावेळेस गोरं खरसुंडीने सांगोला आणलं त्यानंतर पंधरा दिवसांनी आम्ही त्यांना सराव दिला. डबडं बांधून एक किलोमीटर या अंतरावर त्यांना सोडलं तर घरात आली ती. आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी शर्यतीला नेली, परत त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी शर्यतीला नेली घाटामध्ये, अवसरीचा घाट एक केला. त्यानंतर ब ज जवळ जवळक्याचा एक घाट केला, त्यानंतर कडद्याचा एक घाट केला, त्यानंतर आमच्या गुंडाळीचा एक घाट केला. असं चार घाट आम्ही एक आठ आठ दिवसाच्या टप्प्यावर चार घाट पार केलं. चारही घाटात पहिल्याच भारी बसली. ही दोन्ही बैलं आल आलटून पडून कोणत्याही खांदी झोपली तरी चालतात, तसं काही नाही, ही एकच खांदी झोपावं असं काही विशेष नाही. दोन्ही खांदी पळतात आणि पंधरा महिन्या सोळा महिन्याची वासरं आहेत. आताच मोठ्या बैलांसंग तोडीने पळतात, अजून चार सहा महिन्यांनी ती मोठ्या बैलाला सरत जातील चांगली आणि भरपूर पळतात आणि कधीच कमी पडत नाही ती. घाटात एक नंबरला बारी बसा, जिथं नेल ते एक नंबरला बारी बसाती. चार घाट केले, चारीमध्ये एक नंबरला बारी आणली. सकाळच्या बारी उठलं का त्याला पहिला रती बसो आटा, त्यानंतर मकान काढवा, तेवढं दोन वेळा चारलं का दहा वाजता पाणी पाजायचं का बंद सगळं. मग डायरेक्ट चार पाच वाजता परत वैरण टाकायची. चारच्या नंतर मग संध्याकाळी रती वेळ ठेवला का परत बंद. याचा फायदा आता रतीबा फायदा होईल, चप एकदम चपाट राहतं शर्यतीला, पळायला उत्तम राहतं बैल आणि त्याला पोटबीट सुटत नाही त्यांनी आट्याने, शरीर चांगलं मजबूत राहतं. आणि त्याच्या पळण्याच्या सरावासाठी आम्ही त्याला लांब चराटाने असा जरा सोडितो बाहेर, पण तो उड्या मारतो. उड्या मारलं म्हणजे त्याचं अंग मोकळं होतं.
त्यामुळं तो टणक राहतो. दोन गाठ पार केल्यानंतर ते- यांना मग मागणी आली होती, पण आम्ही काही दिली नाही, कारण आम्हाला छंद असल्यामुळं भवितव्यात वाटलं काही तर देऊन टाकू.
माझं नाव भानुदास महादेव जैद, गुंडाळवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. गाडा बैल बंद झाल्यामुळं जनावरांच्या किमतीवरती परिणाम झाला, मार्केट पडलं. गाडा बैलामुळं सगळ्या व्यवसायावरती परिणाम झाला. आणि ज्या वेळेला आपण शेतीला बैल म्हणून वापरायचं, गाडा बैल पळायचे, शेती पळ करायची, ते पण आता बंद झालं. पहिले गाडा मालक भरपूर होते, पण आता काय आहे, हे बंदमुळं अवघड झालेलं आहे. तरी शर्यत चालू झाल्यानंतर शेतकऱ्याचा उत्साह वाढणार आहे, मा बैलांना किमती वाढणार आहे, बैलांना खुराक वगैरे देण्यामध्ये शेतकरी उत्साही राहणार आहे. आज नसल्यामुळं बैलांची खूप मोठी हालत होती. गाडा बैल जर चालू झालं तर आनंदाचीच गोष्ट आहे. तरी लवकरात लवकर गाडा बैल चालू होईल ही अपेक्षा धरून आम्ही शेतकरी ही बैल पाळत आहे, या आशेवरती जगतो आहे. त्यांना खुराक घालतो आहे, खायला घालतो आहे. मग आता काय व शासना काय दरबारी काय मांडल ते खरं आहे. तरी आमची शेतकऱ्यांची अशी विनंती आहे का लवकरात लवकर गाडा बैल चालू करावा.